परीक्षेला जाण्यापूर्वी G M C भरती, आता तुमची परीक्षा खूप जवळ आलेली आहे आणि परीक्षेला जाण्यापूर्वी काय तुम्ही गोष्टी व्यवस्थित समजून घेतल्या तर तुम्हाला कुठली अडचण जाणार नाही. ठीक आहे, तर हे सर्व पॉईंट तुम्हाला सांगतो, म्हणजेच तुमचं जे काही पेपर होईल तो पेपरमध्ये चांगले मार्क्ससुद्धा येईल आणि व्यवस्थित नियोजनसुद्धा होईल. तर बघा, पहिलं काय सांगताय मी तुम्हाला, जो अभ्यास झाला आहे आता त्याची रिव्हिजन करा. आता वेळ जो झाला आहे, आता परीक्षेला वेळ जे आहे पाच सहा दिवस ते रिव्हिजनचे असते. ते जितका अभ्यास झालेला आहे, खूप अभ्यास झालेला असला तरी पण त्याची रिव्हिजन करणं अत्यंत, स्पर्धा परीक्षा ही अशी गोष्ट आहे ज्यामध्ये जर तुम्ही कितीही अभ्यास करत असाल पण त्याची जर रिव्हिजन करत नसाल तर तुम्हाला पोस्ट मिळणार नाही. ठीक आहे, तर जेवढा अभ्यास झाला आहे त्याची आता रिव्हिजन सुरू करा. त्याचबरोबर प्रॅक्टिस पेपर सोडवा. ठीक आहे, जेही प्रॅक्टिस पेपर उपलब्ध आहे जी एम सीचे मी ऑनलाईन उपलब्ध करून दिले आहे शिक्षा मंत्रा ॲपवर. जवळपास आपले दहा प्रॅक्टिस पेपर आहे, एकूण दहा प्रॅक्टिस पेपर हे दिलेले आहे मी. तर हे दहाही प्रॅक्टिस पेपर, जसं तुमचा एक पेपर होणार आहे तसे हे दहा practice paper double double triple triple एकच पेपर दोन दोन तीन तीन वेळा सोडवून पहा. ठीक आहे, किती मार्क्स येते ते तुम्ही चेक करा. आणि त्यासोबतच दोन हजार पेपरचं दोन हजार प्रश्नांचं नोट्ससुद्धा उपलब्ध करून द्यायची, जी एम सी भरतीवर आधारित आहे, बिलकुल जी एम सीचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्यावर आधारित आहे, ते सुद्धा तुम्ही आता फास्टमध्ये वाचू शकता. त्यानंतर बघा, त्याचबरोबर तुम्हाला वेळेचे नियोजन करायचं आहे. आता परीक्षेला जाण्यापूर्वी तुम्हाला वेळेचे नियोजन व्यवस्थित करा. जरी सेंटर आता कुठेही भेटलं असेल, आता तुम्ही सेंटर इथे भेटलं तिथे भेट सेंटर जरी दूर मिळालं असेल तर आता सेंटर चेंज होणं हे आता शक्यतो नाही, ज्यांचं झालं त्यांचं झालं, परंतु आता सेंटरवर जाण्याचं नियोजन व्यवस्थित करा. जर दूर मिळालं असेल तर एक दिवस आधी किंवा तिथे जवळपास तुमच्या रिपोर्टिंग टाईमच्या एक ते दोन तासाआधी, जर सेंटर दूरचं असेल तर एक ते दोन तासाआधी तुम्ही तिथे पोहोचले पाहिजे. याचं नियोजन आत्ताच करून घ्या. ठीक आहे, वेळेवर तुमचा प्रॉब्लेम यायला नको. त्यानंतर बघा, आपण सेंटरवर रिपोर्टिंग टाईमच्या एक तासाआधी पोहोचलो पाहिजे, याचे नियोजन करणार आहे तुम्हाला. एक तासाआधी एक तासाआधी जर आउट ऑफ सिटी असेल, दुसऱ्या सिटीमध्ये असेल तर दोन तासाआधी तरी तिथे पोहोचा. ठीक आहे, किंवा एक दिवसाआधी तरी तिथे पोहोचा जर तुमचा चांगला अभ्यास झालेला असेल तरी. ठीक आहे, त्याबरोबर ॲडमिट कार्डची प्रिंट सोबत घ्यायचीच आहे, हे विसरायचं नाही. ॲडमिट कार्डची प्रिंट सोबत ठेवा. भरपूर जण ॲडमिट कार्डची प्रिंटच काढायला विसरून जातात, सेंटरवर चालले जातात. त्यानंतर I D card I D card जसं तुम्हाला ॲडमिट कार्डसोबत तुम्हाला ओरिजिनल काहीतरी तुमचे I D proof मागितलं जातं, त्यासाठी तुम्हाला ओरिजिनल आधार कार्ड सोबत ठेवायचं आहे आणि याचीसुद्धा झेरॉक्स घ्यायची. ओरिजिनल आधार कार्ड पण ठेवायचं सोबत, त्याचीसुद्धा झेरॉक्स ठेवायची किंवा मग ड्रायव्हिंग लायसन, त्याचबरोबर पॅन कार्ड. तरी पण आधार कार्ड मस्ट आहे. हे जरी ड्रायव्हिंग लायसन आणि पॅन कार्ड जरी असलं तरी आधार कार्ड तुम्हाला सोबत ठेवायचं आहे, त्याची झेरॉक्ससुद्धा सोबत ठेवायची आहे आणि ॲडमिट कार्ड. त्याचसोबत तुम्हाला फोटो, तुमचं जे ओरिजिनल फोटो असतात, फोटो, पासपोर्ट फोटो, हे दोन फोटो तरी तुमच्यासोबत तुम्हाला ठेवायचे आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, परीक्षेत आधी जे प्रश्न सोडवता येते ते सोडवायचे, नंतर राहिलेले प्रश्न सोडवायचे. म्हणजेच कसं आहे की आता पर या परीक्षेला तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. ठीक आहे, शंभर प्रश्न येणार आहे तुमच्या परीक्षेला, तर याच्यावर कुठलाच प्रश्न चुकला किंवा काही झाला तरी मार्क कटणार का? नाही कटणार. मग परीक्षा आधी जे प्रश्न सोडवता येतात, मग तुम्ही आता परीक्षेला बसले, खूप जण आता नवीन परीक्षा देणारे लोक आहे, ठीक आहे, खूपच जण असे आहे की एकदम नवीन परीक्षा देणारे लोक आहे, तर त्यांना माझं एकच सांगणं आहे, जे जे प्रश्न तुम्हाला आधी सोडवता येत आहे ते पहिले सोडवायचे. जसं की पहिल्यांदा जर तुम्ही मराठी तुम्हाला सोपं वाटते तर मराठीचे पूर्ण प्रश्न सोडवून घ्यायचे व्यवस्थित, आणि मराठीमधले जे प्रश्न तुम्हाला येत नाही आहे त्यांना राहू द्यायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही गणिता गणित बुद्धिमत्तेला हात लावायचा, गणित बुद्धिमत्ता तुम्हाला व्यवस्थित येत आहे तर ते करायचं. जसं तुम्हाला जे आधी सोडवता येतं, जसं जी के, जनरली मुलं मॅथ सर्वात शेवटी सोडवतात कारण मॅथला वेळ जास्त लागतो. ठीक आहे, त्यामुळे सर्वात आधी मराठी सोडवलं जातं, सर्वात सोपा सब्जेक्ट आहे म्हणून. नियमानुसार म्हणजे जास्तीत जास्त मुलं इन ॲव्हरेज मुलं काय करतात ते सांगतो आधी. सर्वात आधी मराठी सोडवलं जातं, त्यानंतर मराठी झाल्यानंतर जी के जी के पूर्ण सोडवला जातो, त्यानंतर इंग्लिश इंग्लिश सोडवलं जातं, आणि त्यानंतर जे आहे मॅथसाठी जास्तीत जास्त वेळ एक तास तरी मॅथसाठी ठेवायचा आहे आपल्याला, जेणेकरून मॅथला व्यवस्थित आपण मार्क कव्हर करता आलं पाहिजे. मग राहिलेल्या वेळेत जे प्रश्न तुम्हाला आलेच नाही ते प्रश्न सोडवायचे. ठीक आहे, आणि मग आता वेळ पाच मिनटं राहिलेले आहे, दहा मिनटं राहिलेले आहे, काही प्रश्न जमूनच नाही राहिले बिलकुल, तर मग तिथे काय करायचं, टिक तरी अंदाजे तरी टिक करून यायचं. नाही तर तुम्ही काय कराल, ते येतच नाही आहे तर जाऊ द्या, असं नाही. ते अंदाजे जरी टिक केले तुम्ही तर त्याच्यातले मार्क काही ना काही मिळू शकतात तुम्हाला. म्हणून निगेटिव्ह मार्किंग नाही, म्हणून जे प्रश्न बिलकुलच येत नाही आहे तुम्हाला, जे प्रश्न बिलकुलच येत नाही आहे ते प्रश्नसुद्धा टिक करायचे. शंभर प्रश्न येणार आहे परीक्षेत, शंभरही प्रश्नाला टिक करून यायचं म्हणजे यायचं. ठीक आहे, जे प्रश्न येत आहे त्याला व्यवस्थित टिक करायचं आणि शेवटी शेवटी जे प्रश्न येत नाही आहे त्यांनासुद्धा टिक करून यायचं अंदाजे. ठीक आहे, त्यामधून सुद्धा तुम्हाला चार पाच मार्क दहा मार्क कव्हर होऊ शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे अभ्यासाचे नियोजन करा. तुम्हाला आत्ता या कंडिशनला प्रॅक्टिस टेस्ट सोडवणं खूप गरजेचं आहे. दहा प्रॅक्टिस टेस्ट उपलब्ध करून दिलेले आहे. हे दहाही प्रॅक्टिस टेस्ट तुम्ही प्रॅक्टिस करा. तुमचा जो एक पेपर जी एम सीचा होणार आहे, अशा दहा प्रॅक्टिस टेस्टचं जसं पहिल्या नंबरची टेस्ट सोडून पहा. Shiksha Mantra ॲप, प्ले स्टोअरवर आपलं ॲप उपलब्ध आहे, त्या ॲपमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या टेस्ट मिळून जाईल. जशी एक पहिल्या नंबरची टेस्ट आहे, हिला दोन तीन वेळा सोडवून बघा किती मार्क येतात ते बघा. दुसऱ्या नंबरची टेस्ट सोडवा, तिसरा, अशा दहाही टेस्ट सोडवा. दोन हजार क्वेश्चन दिलेले आहे, एकूण दोन हजार प्रश्नाचे उत्तराचे नोट्स दिलेले आहे, ते सर्व वाचा, यातनं तुम्हाला भरपूर फायदा होईल. परीक्षेच्या शेवटी शेवटी तुम्हाला प्रॅक्टिस टेस्ट सोडवणं अत्यंत इम्पॉर्टंट असते. त्याचबरोबर झालेला अभ्यासाची जितकाही अभ्यास तुम्ही केलेला असेल, नोट्स काढलेले असेल, त्याची रिव्हिजन करा आणि व्यवस्थित अभ्यास करा. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck.